नमस्कार मित्रांनो, तर कोकणात मान्सूनचं आगमन झालंय आणि शेतीच्या कामाला पण सुरुवात झालेली आहे. लोक पेरणी करायला चाललेत. तर सकाळी मित्राचा कॉल आला आणि तो म्हणाला की आपण कुर्ल्या पकडायला जाऊया. तर आता आपण सगळे मिळून रात्री कुर्ल्या पकडायला जाणार आहे. तर आता सध्या माझी गडबड आहे, कारण कामावर जायचंय मला. तर मी पहिली आधी तयारी करतो. तर चला, तर पहिली तयारी करतो आधी खेकडे पकडायला. तर माझ्यासोबत कोण कोण आहेत, काय काय धमाल आहे, काय आपण काय काय करणार आहे ती आपण रात्री अनुभवणार आहे. रात्रीच्या कुर्ल्या पकडायला आणि माझ्यासोबत आहेत इथे अक्षय, महेश, सागर आणि बॅटरी. कुर्ल्या दिसायला पाहिजे आणि एक पिशवी घेतलेली आहे. तर चला आपण कुर्ल्या पकडूया.
मित्रांनो, अशा प्रकारे आपली भवानी झालेली आहे. बघा, अक्षय धावडे यांनी उद्घाटन सामना केलेला आहे मस्त वाला असा.
महेश, तुझ्याकडे दोन भेटले महेशदा.
आता अशा प्रकारे आपली भवानी झालेली आहे आणि आता बघूया आपण रात्रीच्या ह्या पाण्यात अशा शोधून शोधून कुर्ल्या पकडायच्या आहेत.
आता पिशवीत गेली.
टाका पिशवीत टाका. ओके,
दुसरी कुर्ली भेटलेली आहे आपल्याला. महेश गावा यांनी मारलेला आहे मस्त असा उद्घाटन सामना. मित्रांनो बघा, अक्षय इकडे पकडतोय, मस्तपैकी ठपाटप पकडतोय.
इकडे इकडे दाखव, पकडतो कुठे.
सागर पिशवी जम पिशवी जमवतोय.
जाऊ अरे चावणार चावणार मला.
कुर्ली पकडताना एक सावधगिरी बाळगायला लागते की पाणी जास्त हललं नाही पाहिजे. पाणी जर हललं तर कुर्ली आपल्याला दिसणार नाही. म्हणून आपण एकदम सावकाश हळूहळू पाय टाकत जायचं, जेणेकरून आपल्याला कुर्ली दिसली पाहिजे. आत्ता काय झालंय, सध्या पाणी जरा गढूळ आहे, त्याच्यामुळे कुर्ली अशी दिसत नाही.
पावसाचं पण वातावरण झालंय.
पाऊस पडण्याची शक्यता आहे. इथे एक दिसलेली आहे अक्षयला. अक्षय आता पकडतोय, बघूया असं. मित्रांनो बघा कशी आहे मस्तपैकी. ए वर येते, खाली घे, खाली घे. मस्त असे भेटलेले आहेत, पिशवी भरलेली आहे. आता घरी जाऊन यांना चांगल्या धुणार भांड्यात काढून. तर मित्रांनो, आपण रात्री दीड वाजता घरी आलो. कपडे भिजले होते, मोबाईलची बॅटरी पण स्विच ऑफ झाली होती, त्याच्यामुळे पुढे काही आपण शूट नाही केलेलं आहे. तर तुम्हाला आमची ही कोकणातली मजा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या नवीन व्हिडिओसाठी भेटूया आपण पुढच्या भागात. धन्यवाद.